भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर देवस्थान जमीन घोटाळ्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते राम खाडे यांनी पुरावे दाखल दाखवत पडळकर यांनी देवस्थानाच्या जमिनी लाटण्याचा गंभीर आरोप केलाय. पडळकर यांनी देवस्थानाची जमीन चोरली, ती परत देऊन माफी मागावी अशी मागणी केली आहे. घोटाळ्याचे सर्व कागदपत्रे असल्यानं आता मुख्यमंत्री पडळकरांना वाचवू शकत नाहीत, तसेच मी पडळकरांना सोडणार नाही असाही राम खाडे म्हणाले. मंत्री चंद्रकांत पाटील, भाजप आमदार सुरेश धस आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पदाचे राजीनामे घेऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. पदाचा गैरवापर करून त्यांनी हिंदू देवस्थानाच्या जमिनी लाटणाऱ्या भाजपमध्ये औरंगजेब कोण असा आरोप केलाय. चार देवस्थानांच्या जमिनी लाटण्याचं काम केलंय असा राम खाडेंनी आरोप केलाय. सांगली तालुका विटा येथील औंध देवस्थानाची मसूर सिद्धेश्वर, रेवणसिद्ध देव तसंच सीताराम चंद्रदेव या चार देवस्थानांच्या जमिनी लाटण्याचं काम भाजप आमदार पडळकर यांनी केले. चुकीच्या पद्धतीनं खालसा करून राज्यमंत्री आणि मंत्र्यांना हाताशी धरून जमीन लाटण्याचं काम त्यांनी केलं आहे.